नमस्कार, राजीज होममेडमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे नारळाची वडी बनवणार आहोत, ओल्या नारळाची. त्याच्यासाठी मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे साईसकट, आणि शिवाय ही 2 चमचे साय घेतलेली आहे मलाई फ्रेश, ती पण मी याच्यात टाकणार आहे. आता आपल्याला हे गरम करायचं आहे आणि थोडं 2 ते 3 मिनटं हे आपल्याला गरम करायचं आहे. साय याची दुधामध्ये चांगली मिक्स होईपर्यंत गरम करायचं आहे आपल्याला हे दूध. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज subscribe करायला विसरू नका, म्हणजे आपल्याला अशा या रोजच्या छोट्या छोट्या अगदी आपल्या महत्त्वाच्या रेसिपीजचे व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. बघा, साय दुधामध्ये पूर्णपणे मिक्स झालेली आहे. आता मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती मिक्स करायची आहे. आणि त्याच वाटीने मी 2 वाटी हा आपला ओल्या नारळाचा चव आहे तो घेणार आहे. आता मिश्रण चांगलं गोळा होईपर्यंत आपल्याला हे एकत्र करायचं आहे, शिजवायचं आहे. बघा, मिश्रण चांगलं एकजीव होत चाललेलं आहे. नारळ किसताना आपण जो काळा पाठीचा भाग असतो तो न घेता फक्त पुढचा जो सफेद भाग असतो तोच घ्यायचा आहे, म्हणजे आपली वडी चांगली पांढरी शुभ्र होते. आणि जर नारळात म्हणजे अगदी कोवळा नारळ असेल तर त्याच्यात पाणी जास्त असतं, अशा वेळेस आपण दुधाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण कमी करायचं आहे, म्हणजे आपली वडी चांगली होते अगदी व्यवस्थित. संपूर्ण हे दूध आणि साखरेचं पाणी आटेपर्यंत आपल्याला असंच मंद गॅसवर हलवत राहायचं आहे. हे बघा, मिश्रण आता अगदी कडा सोडतंय आणि अगदी गोळा होत चाललाय त्याचा. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, एक ताटली घ्यायची आहे, तिला मी हे तूप लावून ग्रीस केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे या मिश्रणामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकायची आहे.
आणि लगेचच गॅस बंद करून आपल्याला हे ताटलीवर मिश्रण थापायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. हे मिश्रण खाली घेऊन आता हे थंड झाल्यावर आपल्याला याची वड्या पाडायच्या आहेत. अगदी मस्त गोळा झालेला आहे बघा मिश्रणाचा. हे थंड अगदी पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. हे बघा, वडी आपलं मिश्रण पूर्ण सुकलेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडूया. हे बघा, अगदी मस्त वड्या पडलेल्या आहेत त्याच्या. हे बघा, किती छान वडी पडलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कळवा कशा झाल्या तुमच्या खोबऱ्याच्या वड्या. अजूनही थोडं हे खालून गरम आहे म्हणून हे जरा मऊ लागते. एकदम गार झाल्यावरही अगदी खडखडीत वडी तयार होणार आहे. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.